सकल विद्येचे अधिकरण तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार आता. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा आ दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरी. मी कला कुसरी काहीच ने, बोलतो वचने अति भाविका, एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परं ब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. ऐसियाचा पदर धरा, ऐसियाचा पदर धरा, ऐसियाचा पदर धरा, ऐसियाचा पदर धरा,
ऐसियाचा पदर धरा, ऐसियाचा पदर धरा, ऐसियाचा पदर धरा, ऐसियाचा पदर,
ऐसियाचा पदर धरा, जेणे देव येईल घरा.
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 ऐसे पदराचे धनी संत साधू ऋषी मुनी, संत साधू ऋषी मुनी, संत साधू ऋषी मुनी.
ऐसे पदराचे धनी संत साधू मुनी, संत साधू मुनी, संत
ऐसी याचा पदर धरा, ऐसी याचा पदर धरा याचा अर्थ असा पदर नाही बरं. ऐसी याचा पदर धरा याचा अर्थ असा आहे, अशांच्या संगतीमध्ये राहा, अशांच्या सानिध्यामध्ये राहा, अशांच्या बरोबर राहा की ज्यांच्या माध्यमातून घरामध्ये देव येईल. आता घर या शब्दाचा अर्थ सुद्धा फार व्यापक आहे. घर म्हणजे वीट, वाळू, दगड, माती, सिमेंटने बनलेलं घर नाही, तर पाच ज्ञानेंद्रिय आणि पाच कर्मेंद्रियानं बनलेलं हे जे शरीर आहे ना, 11वं मन आहे, यांनी बनलेलं हे जे शरीर आहे ना, या शरीररूपी घरामध्ये परमात्मा येईल अशांच्या सानिध्यामध्ये राहा म्हटले. मग परमात्मा येईल असं तुम्ही म्हणता आहात, मग इथे परमात्मा नाही का? इथे परमात्मा नाही का? आणि जर तो जर नाही होय तर आता तुम्ही आम्ही या ठिकाणी जमलो असतो का? ज्या क्षणाला तो या घरातून जाणार आहे त्या क्षणाला निघून गेला वारा, खाली राहिला पसारा. या ठिकाणी या शरीराला कुठल्याही प्रकारचा अर्थ राहणार नाही. मग का असं सांगितलं की जेणे देव येईल घरात, तो यामध्ये आहेच आहे, यात नवल नाही. कारण तुझे या सत्तेसी वेदासी बोलणे, फुलंही हलू शकत नाही, पानही हलू शकत नाही, काहीच हलू शकत नाही त्याच्या सत्तेशिवाय. एवढंच नाही, आम्ही पाण्याचा घोट घेतलाय ना मुखामध्ये, पाण्याचा घेतलेला घोट मुखातला आतमध्ये जाईल एवढी सुद्धा शाश्वती नाही जर तो नसेल तर.
चाले हे शरीर कोणाची असत्य, चाले हे शरीर कोणाची असत्य, चाले हे शरीर कोणाची असत्य, चाले हे शरीर कोणाची असत्य,
चाले हे शरीर कोणाची असत्य, चाले हे शरीर कोणाची असत्य, चाले हे शरीर कोणाची असत्य, चाले हे शरीर कोणाची असत्य.
कोण बोलविता हरी विना, कोण बोलविता हरी विना, देखावी ऐकावी एक नारायण, देखावी ऐकावी एक नारायण, देखावी ऐकावी एक नारायण, देखावी ऐकावी एक नारायण, देखावी ऐकावी
एक नारायण,
देखावी ऐकावी एक नारायण,
देखावी ऐकावी
एक नारायण, देखावी ऐकावी एक नारायण.
चाले हे शरीर कोणाची असत्ते, कोण बोलविते हरिवीन, देखवी ऐकवी एक नारायण. त्याची सत्ता आहे म्हणून आम्ही चालू शकतो, बोलू शकतो, खाऊ शकतो, पिऊ शकतो, आनंदानं गाऊ शकतो, जिकडे जायचं तिकडे जाऊ शकतो, कारण त्याची सत्ता आहे तोपर्यंत हे सगळं आम्ही करू शकतो. ज्या दिवशी तो या शरीरातून जाणार आहे त्या दिवशी काही या ठिकाणी याला अर्थ राहणार नाही. मग का बरं म्हटलं इथं साधू संतांचे शब्द आहे, सामान्य शब्द नाही. ते म्हणतात की जेणे देव येईल घरा, याचा अर्थ काय? तो घरामध्ये आहेच आहे हो, ह्यात शंकाच नाही. पण तो असलेला परमात्मा आमच्यापासून दुरावत चाललेला आहे, कारण त्याच्याविषयीची जेवढी जागरूकता आमच्यामध्ये असावी ना तेवढी जागरूकता आमच्यामध्ये राहिली नाही. का राहिली नाही? तर त्याला आहे आमच्यामध्ये असलेलं अज्ञान आणि आम्ही गुंतलेलो ही या मृत्यूलोकातली माया. ही या दोन कारणाच्या माध्यमातून त्याच्यात आणि आमच्यात अंतर पडत चाललं. तुम्हाला सांगू, आम्हालाच अज्ञान आलं असं नाही, आमच्या दृष्टीमध्येच अज्ञान आहे असं नाही बरं का. ज्ञानोबारायांच्या दृष्टीमध्ये सुद्धा अज्ञान होतं बरं का महाराज. ज्ञानोबाराय सांगतात, कृष्णांजन एक मेळा डोळा घालिती अढळ, तिमिर दुःख गेले फिटले भ्रांतीचे पडळ. भ्रांती, भ्रांती म्हणजे अज्ञान आहे आणि तिमिर दुःख गेलं, हे भ्रांतीरूपी अज्ञान या ठिकाणी निघून गेलं. त्याला कारण काय झालं? तर श्री गुरु निवृत्ती राय मार्ग दाविला सोजवळ. श्री गुरु निवृत्तीनाथांच्या माध्यमातून भगवान परमात्म्याविषयीचं ज्ञान मला प्राप्त झालं आणि अज्ञानाचा त्या ठिकाणाहून अंधार काय झाला, निघून गेला. मग आम्हाला अज्ञान झालं त्यात काय विशेष आहे? पण जरी अज्ञान असलं तरी आमचं ध्येय काय आहे या ध्येयाविषयी आम्ही जागरूक असलं पाहिजे. आणि जागरूक होण्याकरता अंतरंगामध्ये असलेला परमात्मा त्याच्या अनुभवाविषयी आम्हाला त्याचे अनुभव घेता आले पाहिजे, त्याच्याविषयीचं ज्ञान असलं पाहिजे. आणि हे ज्ञान जर कोणाकडे असेल तर एकमेव ते संत आहेत ज्यांच्याकडे भगवान परमात्म्याविषयीचं ज्ञान आहे. संताविना प्राप्ती नाही, ऐसे वेद देती ग्वाही, हरी प्राप्तीसी उपाय धरावे संताचे ते पाय. कारण संताशिवाय या गोष्टी होऊ शकत नाही. म्हणून या ठिकाणी म्हटलंय, ऐसी याचा पदर धरा जेणे देव येईल घरा. आणि एकदा का तो घरामध्ये आला, एकदा का घरामध्ये असलेल्या परमात्म्याविषयीचा अनुभव आम्हाला आला, मग तुकोबाराय सांगतात हरी आला हाता,
हरी आला हाता मग कैची भय चिंता, मग कैची भय चिंता, मग कैची भय चिंता. आला हाता मग कैची भय चिंता, मग कैची भय चिंता.
मग कैची भय चिंता.
हरी आला हाता मग कैसी भय चिंता. कशाची भीती आणि कशाची चिंता? भीती संपवायची असेल, चिंता संपवायची असेल तर ऐसी याचा पदर धरा, जेणे देव येईल घरा. विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया. काळाची आवडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगत वंदनीय जगद्गुरु देहू निवासी, वैराग्याचं मूर्तिमंत उदाहरण असलेले आणि आज देखील तुम्हा आम्हा वारकरी संप्रदायाच्या इमारतीच्या कलशस्थानी विराजमान असलेले संत श्रेष्ठ तुकोबाराय यांचा चार चरणाचा आणि मानवाला अतिशय समर्पक उपदेश करणारा अभंग या ठिकाणी सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी परिहार द्यायचा वक्त्याचं आद्य कर्तव्य आणि या उक्तीला अनुसरून आज आपल्या या म्हसले गावामध्ये कैलासवासी सौभाग्यवती मीराबाई अंशाबापू शिरसाट यांचं प्रथम वर्षश्राद्ध आहे आणि यांच्या प्रथम वर्षश्राद्धाच्या निमित्तानं त्यांचा असलेला परिवार श्री अंशाबापू बाजीराव शिरसाट त्यांचे पती आहेत, श्रीयुत छानदेव अंशाबापू शिरसाट त्यांचा मुलगा आहे, श्रीयुत ज्ञानदेव अंशाबापू शिरसाट हाही त्यांचा मुलगा आहे, सौ हिराबाई संजय शिंदे या त्यांची मुलगी आहेत, सौ जयश्री सुरेश चव्हाण याही त्यांच्या मुलगी आहेत. असा सुंदर आणि मोठा असा परिवार त्यांचा आहे आणि त्यांच्या प्रथम वर्ष श्राद्धाच्या निमित्तानं त्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी मला ज्यांच्याकडून आमंत्रित करण्यात आलं, आमचे असलेले आदरणीय बंधू गोरखदादा जामदार, ज्यांची आज उत्तम अशी सिस्टीम या त्यांच्या माध्यमातून ही सेवा मला प्राप्त झाली. परमभाग्याचं लक्षण आहे, कारण एका सौभाग्यवती आईची सेवा माझ्यासारख्या पामराकडून घडणं परमभाग्य आहे. कार्यक्रमासाठी अतिशय सुंदर नियोजन आहे, अतिशय सुंदर आहे. गाव खेडं आहे, छोटासा गाव आहे, परंतु तरी सुद्धा इकडं नियोजन इतकं छान असतं ना की कार्यक्रमाला मजा येते. सर्वप्रथम म्हणजे त्यांनी सांगितलं माझ्याकडे लक्ष आहे की नाही, तुमच्याकडेच लक्ष आहे सर्वप्रथम. थाप पडली की लक्षात येतं ना बाबा काय आहे. तुम्हाला सांगू, अशी लोक भेटणं ही भाग्यवंताची लक्षण आहे. भाग्यवंताला अशांची संगती सापडते. अतिशय सुंदर मृदुंगमणी या ठिकाणी उपस्थित झाले. ते माझे दादाच आहेत. मला वाटतं बऱ्याच कीर्तनामध्ये आपण एकत्र आलेलो आहोत. ही सर्वजण माझी दादा मंडळीच आहे. प्रत्येकाचं नाव मी घेणार नाही. सर्वजण माझी दादा आहेत आणि इकडं माझी बाबा काका, आमच्या आईसाहेब म्हणजे आमच्या चुलती या ठिकाणी माझ्याबरोबर आलेले आहेत मक्तापूरवरून. त्याचप्रमाणे माझ्याबरोबर आलेले आमचे शुभम दादा आमच्याबरोबर वारीत असतात, शुभम दादा लहारे. ही सर्व मंडळी अतिशय सुंदर हार्मोनियमची साथ करणारे या ठिकाणी आहेत. विनेकरी बाबा या आहात आणि तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. तुमचं वर्णन करण्याचं सामर्थ्य माझ्या वाणीमध्ये नाही, पण ज्ञानोबारायांच्या भाषेत जर सांगायचं तर प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती, मी दुबळा अर्पितसे भक्ती, म्हणून बेल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. सर्वांच्या अतिशय सुंदर अशा उपस्थितीमध्ये सुंदर असं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. सर्वांचे मनापासून धन्यवाद. जगद्गुरु तुकोबाराय आपल्या अभंगामध्ये म्हणतात, नको नको म्हणा मनाला उपदेश करताना जगद्गुरु तुकोबारायांचा एक अभंग हा असा आहे की त्यांनी मानवाला उपदेश करण्याऐवजी मानवी मनाला उपदेश केलेला आहे. आणि ते सांगतात की मना काय उपदेश केला की बाबा तू या माया जाळामध्ये गुंतू नकोस. नको नको मना गुंतू माया जाळी. का गुंतायचं नाही? काळ आला जवळी ग्रासावया, घडोघडी काळ वाटयाची पाहे, अजून किती आहे अवकाश. प्रत्येक क्षणाला काळ तुमची आमची वाट पाहतो आहे ना, म्हणून काळ आला जवळी ग्रासावया, आणि तो केव्हा तुमच्यावर झडप घालील हे माहित नाही. काळाची आवडी पडेल बा जेव्हा, आणि जेव्हा काळ झडप घालणार आहे तेव्हा सोडविना तेव्हा मायबाप. आई वडील सुद्धा तुम्हाला आम्हाला त्यातून सोडवणार नाही. जगाच्या पाठीवर सर्वात प्रेम करणारं खातं जर कोणतं असेल तर ते आमचे मायबाप आहे. लेकरावर संकट येऊच नाही अशी अपेक्षा जर कोणाला वाटत असेल तर ते फक्त आणि फक्त आमच्या मायबापाला आहे. पण तुकोबाराय सांगतात ते आई वडील सुद्धा कितीही तुमच्या हिताचा विचार करणारे असतील, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, कितीही हिताचा विचार करणारी असली तरी सुद्धा काळापुढे त्यांचं सुद्धा काही चालत नाही. सोडविना तेव्हा मायबाप. म्हटले मग सोडविना राजा देशीचा चौधरी. राजा म्हणजे अगदी मोदी साहेबांच्या बरोबर तुमचं जवळचं कनेक्शन असलं ना तरी सुद्धा काळाच्या तावडीतून तुम्ही सुटणार नाही. सोडविना राजा देशीचा चौधरी आणि सोयरी भली भली. जिथं आई बापाचंच काही चालत नाही तिथं सोयऱ्यांचं काय राहिलं? म्हणून आणि सोयरी भली भली. मग म्हटले कसं काय? म्हटले बाबा तुला जर या काळाच्या तावडीतून सुखरूप त्या ठिकाणी बाहेर पडायचं असेल, सुखरूप बाहेर पडणं म्हणजे काय? मृत्यू न येणं असं नाही बरं का, मृत्यू न येणं नाही, बाहेर पडणं याचा अर्थ मांजर माहिती आहे ना, मांजर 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 असतं आणि ते मांजराने जर पिलं घातली तर ते 5 दिवस या घरातून त्या घरात, त्या घरातून त्या घरात त्या पिलांना आपल्या मुखातून दातामध्ये धरून नेत असतं.
पण त्याच मांजरासमोर जर उंदीर आला तर एका क्षणात त्या ज्या दातामध्ये पिलांना पकडलं त्या दातानं एका क्षणात उंदराचा फाशा पाडला जातो. मग मृत्यू येणारच आहे. पण मृत्यू येत असताना मृत्यू हे एक असं साधन आहे की त्या मृत्यूच्या माध्यमातून एक तर आमचा उद्धार व्हायचा असतो, नाहीतर आमचं अधपतन व्हायचं असतं. मग आम्हाला आमचा उद्धार करायचा आहे की आम्हाला अधपतनाकडे जायचंय ह्याचा आम्ही विचार करायचा आहे. जर उद्धार व्हावा असं वाटत असेल, मृत्यूरूपी साधनानं जर आमचा उद्धार व्हावा असं वाटत असेल तर तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे तुझ सोडविना कोणी. तुझा जर उद्धार करून घ्यायचा असेल ना तर तो उद्धार फक्त आणि फक्त परमात्म्याच्या साह्यानं होऊ शकतो. एका चक्रपाणी वाचोनिया, अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
परिवारातली आई गेलेली आहे आणि श्राद्धाचं कीर्तन आहे. सप्त्याच्या कीर्तनामध्ये मायबाप सांगू नयेत, पण श्राद्धाच्या कीर्तनामध्ये आई वडिलांना सांगितल्याशिवाय राहू नये. कारण एकदा का ते माती आड झाले पुन्हा नाही बाबा. जगाचा बाप, जगाचा बाप एक वेळ आम्हाला भेटू शकतो, पण माती आड गेलेले मायबाप पुन्हा भेटणार नाही. आता या परिवारातली आई गेलेली आहे, 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे. आता या परिवारात 2 मुली आहेत, 2 मुलं आहेत. या मुलांना भेटण्याकरता त्यांची मावशी आली असेल, त्यांची आत्या आली असेल, त्यांची मामी आली असेल, त्यांची बहीण आली असेल आणि सगळ्यांनी यांच्या पाठीवरून, डोक्यावरून, तोंडावरून हात फिरवला असतील. काळजी नका करू, आम्ही आहोत ना, काळजी नका करू, आम्ही आहोत ना. पण कितीही यांनी हात फिरवला असला तरी खरं सांगा, या लेकरांना त्यांची आई भेटली असेल का हो? भेटणार नाही. का भेटणार नाही? एका कवीनं अतिशय सुंदर समर्पक उत्तर याचं दिलंय. ते सांगतात, आई आईच असते, आईची जागा इतर कुणी घेऊ शकणार नाही, आईसारखं दुसरं कुणी घडूच शकणार नाही, कारण आई एकच असते. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही, आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही,
अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही,
अनमोल जन्म दिला गाई तुझे
उपकार फिटणार नाही.
बालपणी मी खेळत असता दिसत होतो तान्हा, अमृताहून गोड आई पाजलास पान्हा. तुझ्या ग त्या पान्ह्याची, ओ तुझ्या ग त्या पान्ह्याची सर अमृताला नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला उपकार फिटणार नाही.
ग आई तुझे
हाडाचे ग काड केले तू, रक्ताचे केलेस पाणी. दिवस रात्र मेहनत करणारे आमचे मायबाप आहेत तोपर्यंत कुणाला समजले नाही आणि समजणारे नाही. आणि गेल्यानंतर बाबा त्यांच्या प्रेमाच्या शब्दाला सुद्धा आम्हाला मुकावं लागणार आहे. म्हणून आहे तोपर्यंत त्यांचा उपभोग घ्या, त्यांची काळजी करा, त्यांची सेवा करा. हाडाचे तू काड केले अन रक्ताचे केलेस पाणी. तुझ्यासारखे कष्ट आई केले नाही कोणी. तुझ्यासारखे कष्ट आई केले नाही कोणी. तुझ्या ग त्या कष्टाची, तुझ्या ग त्या कष्टाची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म
दिला ग आई तुझे उपकार विसरणार नाही. अनमोल जन्म दिला ग उपकार विसरणार नाही.
आई तुझे
आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. आई गेली, मावशी समोर आली, लेकरांचे मटामटा.